नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. अभ्यास करणाऱ्या माझ्या बांधवासाठी मोठी खुशखबर घेऊन येत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हायकोर्ट अर्थात उच्च न्यायालय खंडपीठामध्ये नवीन पदभरती करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने आज एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. हा निर्णय मित्रांनो 15 ऑक्टोबर म्हणजे 15 ऑक्टोबर 2025 रोजी हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खंडपीठाकरता पदनिर्मिती करण्यात येणार आहे. मंत्रालय मुंबई न्याय विधी विभागामार्फत जारी करण्यात आलेला हा निर्णय शासन निर्णय क्रमांक HCT-5225 आणि 329 प्रकरण क्रमांक 25 भाग 1 मुंबई उच्च न्यायालय तसेच नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे न्यायालयीन कामकाजामध्ये अडथळे निर्माण होत होते. त्या पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयाने शासनाला आवश्यक पदनिर्मितीचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यावर शासनाने न्यायालयाच्या अहवालानुसार प्रस्ताव तयार करून उपसमिती, उच्चस्तरीय समन्वय समिती आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करून मंजुरी दिली आहे. असा हा शासन निर्णय आपण पाहत आहोत. या शासन निर्णयानुसार मुंबई, नागपूर आणि खंडपीठात औरंगाबाद खंडपीठामध्ये गट अ ते ड पर्यंतच्या अनेक नव्या पदाची निर्मिती करण्यात येणार आहे. या भरतीमुळे न्यायालयीन कामकाजाला गती मिळणार असून न्याय मिळवण्याच्या कामाला वेग वाढेल अशी अपेक्षा केली जात आहे. या नव्या पदभरतीसाठी ही जाहिरात लवकरच प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. अशाच सरकारी निर्णयावरील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पाहूयात हा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहिला. गट अ ते गट डमध्ये 2228 तब्बल 2228 पदे निर्माण करण्यात येत आहेत नव्याने आणि ती जाहिरात लवकरच होणार आहे. कुठले कुठले पदे या ठिकाणी रिक्त आहेत, कुठले पदे भरणार आहेत, त्याचा स्केल काय असेल आणि किती पदे भरणार आहेत हे आपण या ठिकाणी पाहूयात. चला पाहूयात. या ठिकाणी मास्टर सहाय्यक प्रोथोनोटरी जे 4चं हे ठिकाणी पेमेंट असणार आहे मित्रांनो. 10 जागा मूळ शाखेमध्ये भरण्यात येणार आहेत. एकूण 10 जागा असतील. मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी प्रशासन यांच्या जे 4चं हे पेमेंट असणार आहे. 4 जागा मूळ शाखेमध्ये भरण्यात येणार आहे. एकूण पदे 4 असणार आहेत. असोसिएटचे पदे जे 2चं पेमेंट असणार आहे. 14 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत मूळ शाखेमध्ये. मास्टर प्रशासन 18 जागा भरण्यात येणार आहेत. जे S26 ही वेतन श्रेणी असणार आहे.
पे स्केल S26 असणार आहे. 18 जागा भरण्यात येणार आहेत मूळ शाखेमध्ये. आणि रजिस्ट्रारच्या राजशिष्टाचार अधिकारी, सॉरी माफ करा, राजशिष्टाचार अधिकारी आणि कोर्ट कीपर S26चं पेमेंट असणार आहे, पे स्केल असणार आहे. एक जागा मूळ शाखेमध्ये, औरंगाबाद खंडपीठामध्ये एक जागा, नागपूर खंडपीठामध्ये एक जागा, एकूण 3 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. ही पदनिर्मिती या ठिकाणी झालेली आहे. पदनिर्मिती आत्ता आपण पाहत आहोत. अगदी थोड्याच दिवसामध्ये आपण ही जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात थोड्याच दिवसामध्ये येत आहे. आपण पाहिलं की राजशिष्टाचारच्या जागा आत्ता आपण पाहत आहोत. मुख्य अनुवादकच्या जागा या ठिकाणी येणार आहेत आणि दुभाषी ज्याला म्हटलं जातं S26चा पे स्केल असणार आहे. एक जागा औरंगाबाद खंडपीठामध्ये भरली जाणार आहे, एकूण एक जागा भरली जाणार आहे. सहाय्यक प्रबंधकसाठी S26चा पेमेंट असणार आहे. 23 जागा अपिलीय कार्य शाखेमध्ये भरण्यात येणार आहेत. 8 जागा औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि 3 जागा नागपूर खंडपीठामध्ये, एकूण 34 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. सहाय्यक प्रबंधक असिस्टंट रजिस्टर IT या ठिकाणी भरण्यात येणार आहे. S26चं पे स्केल असतो. अपिलीय शाखेमध्ये एक जागा, एक जागा औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि एक जागा नागपूर खंडपीठामध्ये, अशा एकूण 3 जागा भरण्यात येणार आहेत. चला यानंतर पुढे पाहूयात सहाय्यक प्रबंधक S26, एक जागा नागपूर खंडपीठामध्ये आहे, एकूण एक जागा आहे. मुख्य ग्रंथपालच्या एक जागा गट अ चे हे पदे आहेत मित्रांनो. S26चं पेमेंट याला आहे. मुख्य ग्रंथपाल एक जागा आपण औरंगाबाद खंडपीठामध्ये पाहत आहोत. एकच जागा भरली जाणार आहे. ग्रंथपालची एक जागा भरली जाणार आहे नागपूर खंडपीठामध्ये. उपमुख्य अनुवादक मित्रांनो गट क च्या आणि गट ब च्या भरपूर जागा आहेत, गट ड च्या सुद्धा जागा आहेत. आपण व्हिडिओ पूर्ण बघावा. गट ड च्या सुद्धा जागा आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. एक जागा मुख्य अनुवादक आणि दुभाषी यांची भरण्यात येणार आहे. सहाय्यक मुख्य अनुवादक एक जागा भरण्यात येणार आहे. S26चा स्पेस केला आहे. एकूण गट अ च्या 92 जागा आहेत, 92 पोस्ट या ठिकाणी रिक्त आहेत. गट ब च्या पाहूयात. गट अ चा आत्तापर्यंत आपण पाहिलं, एकूण गट अ चा 92 जागा, परत एकदा सांगतोय, 92 पोस्ट या ठिकाणी रिक्त आहेत, त्या भरल्या जाणार आहेत. गट ब च्या जागा आपण या ठिकाणी पाहत आहोत. कक्ष अधिकारी ज्यांचं पे स्केल S20 असतो, 241, तब्बल 241 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. खूप चांगला स्पेस असतो. नंतर वरिष्ठ भाषांतरकार दुभाषी S20 पे स्केल आहे, 3 जागा मुख्य कार्यालयामध्ये, 11 जागा औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि 14 एकूण जागा भरल्या जाणार आहेत. Court keeper S20 pay scale एक जागा आहे, एक जागा भरली जाणार आहे. Software engineer S20 pay scale आहे, 2 जागा अपिलीय कार्यालयामध्ये, 2 जागा औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि 1 जागा नागपूर खंडपीठामध्ये, अशा 5 जागा भरल्या जाणार आहेत सॉफ्टवेअर इंजिनियरच्या. Hardware engineer S20 pay scale आहे, एक जागा अपिलीय कार्यालयामध्ये, 2 जागा औरंगाबाद खंडपीठामध्ये, एक जागा नागपूर खंडपीठामध्ये, अशा 4 जागा भरल्या जाणार आहेत.
उपग्रंथपाल S20 payment आहे आणि ही जागा 2 जागा, एक औरंगाबाद खंडपीठामध्ये, एक नागपूर खंडपीठामध्ये भरल्या जाणार आहेत. एकूण अशा 267 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. पुढे उच्च श्रेणी लघुलेखक ही पोस्ट आपण पाहत आहोत, त्याला S20 हे पे स्केल असणार आहे. याच्या एकूण 14 जागा मित्रांनो गट कच्या पोस्ट आपण पाहत आहोत. गट बच्या 267 जागा आपण पाहिल्या. गट कच्या जागा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहत आहोत, ज्याचा S20 पगार आहे. उच्च श्रेणी लघुलेखक 14 पोस्ट या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. पुढे आपण पाहूयात मित्रांनो, उच्च श्रेणी लघुलेखक आपण आता पाहिलं. यानंतर पुढे आपण पाहूयात निम्न श्रेणी लघुलेखक. तर निम्न श्रेणी लघुलेखक S18 पगार, S18 पे स्केल आहे आणि 55 जागा त्या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. सहाय्यक कक्ष अधिकारी S18 पे स्केल आहे आणि 376 जागा या ठिकाणी रिक्त आहेत मित्रांनो. भरपूर जागा या ठिकाणी निघणार आहेत. थोड्याच दिवसात ही जाहिरात पडण्यात येणार आहे. कनिष्ठ भाषांतरकार दुभाषी 37 जागा या ठिकाणी आहेत मित्रांनो. चला पुढे पाहूयात सॉफ्टवेअर प्रोग्रामर आणि सॉफ्टवेअर प्रोग्रामरच्या जागा मित्रांनो या ठिकाणी 2 जागा आहेत. S18 त्यांचा स्पेस केला आहे. सहाय्यक ग्रंथपाल S12 3 जागा आहेत. वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक S10 2 जागा आहेत. लिपिकच्या मित्रांनो लिपिकचे सगळ्यात जास्त जागा हायकोर्टामध्ये भरण्यात येणार आहेत आणि त्यांचं S10 हे पेमेंट असणार आहे. 735 इतक्या जागा त्यांच्या भरल्या जाणार आहेत. वातानुकूलन यंत्रचालक अर्थात AC operator, AC ऑपरेटरच्या जागा मित्रांनो S10 payment असणार आहे, 4 जागा भरल्या जाणार आहेत. वाहन चालक स्टाफ कार ड्रायव्हर, जो स्टाफ कार ड्रायव्हर असेल त्याच्यासाठी S10 payment असणार आहे, 30 जागा त्यांच्या भरल्या जाणार आहेत. गट कच्या एकूण 1258, 1258 तब्बल एवढे पदे भरले जाणार आहेत मित्रांनो. गट डचे जागा आपण या ठिकाणी पाहूयात. सहाय्यक मुख्य पुस्तक बांधणीकार S11 payment असणार आहे, 1 जागा त्याची भरली जाणार आहे. जमादारच्या 2 जागा भरल्या जाणार आहेत. अतिरिक्त जमादारच्या 2 जागा भरण्यात आहेत. पुस्तक बांधणीकारच्या म्हणजेच त्याला बुक बाइंडर म्हणतात, त्यांचं S10 payment आहे आणि त्यांना 23 जागा त्यांच्या भरण्यात येणार आहेत. बांधणीकारच्या S10 जागा, S10चं स्केल असतो, त्यांच्या 14 जागा भरण्यात येणार आहेत. वरिष्ठ बांधणीकार S10 3 जागा भरण्यात येणार आहेत. कनिष्ठ बांधणीकारच्या 8 जागा मित्रांनो भरण्यात येणार आहेत. चला या ठिकाणी आणखी पुढे जागा आपण पाहूयात. भरपूर जागा या ठिकाणी निघणार आहेत आणि फायलरच्या जागा या ठिकाणी 42 आहेत मित्रांनो. S10चा पगार आहे. हवालदारच्या S10चा पगार आहे, 10 जागा भरणार आहेत. वरिष्ठ ग्रंथालय परिचर S10 payment असणार आहे, 2 जागा भरण्यात येणार आहेत. ग्रंथालय परिचर S10 payment असणार आहे, 3 जागा भरण्यात येणार आहेत. मुख्य माळी S8 1 1 जागा भरण्यात येणार आहे. नाईकसाठी मित्रांनो, नाईकसाठी या ठिकाणी S4 payment असणार आहे, 13 जागा भरण्यात येणार आहे. मोटार यांत्रिकी S4 payment असणार आहे. मोटार यांत्रिकीसाठी S4 payment असणार आहे. 2 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. मुख्य कार्यालयामधील त्या जागा असतील. दूरध्वनी तंत्रज्ञ S4चं पेमेंट आहे, 2 जागा या ठिकाणी भरण्यात येणार. प्रतिलिपी यंत्रचालक 14 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. बाइंडर बॉय 10 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. S4चं पेमेंट आहे. उद्वाहन चालक लिफ्टमॅन ज्याला म्हणतात, जो लिफ्टमध्ये असतो, त्यासाठी 9 जागा भरण्यात येणार आहेत. पंप ऑपरेटर 1 जागा भरण्यात येणार आहे. सहाय्यक मुख्य माळी 1 जागा भरण्यात येणार आहे. अशा मित्रांनो आपण गट डच्या या ठिकाणी जागा पाहत आहोत. शिपाईसाठी 365 पदे भरण्यात येणार आहेत, ज्याचा पेमेंट S3 असतो. पहारेकरीसाठी 18 आणि शिपाई 365. मित्रांनो हायकोर्टामधील शिपाई हा सुद्धा एक उच्च दर्जाचा असतो आणि त्याच्यासाठी या ठिकाणी 365 जागा भरण्यात येणार आहेत. पेमेंट पे स्केल जरी इथं कमी असेल तरी भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी जागा भरण्यात येणार आहे आणि तो हायकोर्टाचा शिपाई असतो, हे लक्षात घ्या. पहारेकरी या ठिकाणी 18 पहारेकरी निवडण्यात येणार आहेत. सफाई कामगार 14 पदे, सॉरी माफ करा, 24 पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. S3चा पेमेंट असतो आणि स्वयंपाकी 24 भरण्यात येणार आहेत. अशा पद्धतीची ही जाहिरात आपण या ठिकाणी थोड्याच दिवसामध्ये पाहणार आहोत. ही जाहिरात पदनिर्मितीला या ठिकाणी मान्यता भेटलेली आहे. हा GR आपण या ठिकाणी पाहत आहोत, शासन निर्णय पाहत आहोत. स्वयंपाकी शिपाई S3चं पेमेंट असणार आहे. 5 जागा या ठिकाणी. माळी उद्यान मजदूर, महिला उद्यान मजदूर 12 जागा या ठिकाणी प्रत्येकी नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ प्रत्येकी 5 आणि मुख्य कार्यालयात 2 अशा एकूण 12 जागा या ठिकाणी पाहत आहोत. गट डच्या 611 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. एकूण गट अ, गट क, गट ब, गट क आणि गट ड, गट अ, गट ब, गट क आणि गट ड अशा एकूण 2228 जागा आपण या ठिकाणी पदभरती, नवीन पदभरती शासन करणार आहे महाराष्ट्र शासनाकरिता आणि माझ्या विद्यार्थी बांधवाकरिता, जसेच अभ्यास करणाऱ्या प्रत्येक बांधवाकरता, उमेदवाराकरता ही एक खुशखबर म्हणावी लागेल आणि प्रत्येक जणाची या ठिकाणी क्वालिफिकेशन बसेल. शैक्षणिक अर्हतेसाठी मी एक नवीन व्हिडिओ नक्कीच बनवेल. जाहिरात आल्यानंतर आपल्या चॅनलला नक्कीच हा व्हिडिओ असेल, यासाठी Abhijat Marathi या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटतोय यासाठी कमेंट करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांजवळ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.